नमस्कार, KRD breaking न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. डिसेंबरपासून कृषी पंपांना सौर ऊर्जेद्वारे अखंडित वीज मिळणार. नाशिकमध्ये ई-व्हेईकल चाचणी केंद्रही होणार. विद्युत उपकरणांची तपासणी करण्यासाठी आवश्यक टेस्टिंग लॅब आता नाशिकमध्येच झाल्याने नाशिकसह राज्याच्या उद्योगाला बूस्टर डोस मिळेल. विकासात भर पडावी यासाठी भविष्यात नाशिकला ई-व्हेईकल चाचणी केंद्र उभारले जाईल. त्यासाठी केंद्रीय ऊर्जामंत्री खट्टर यांनी संमती दिली असून लवकरच त्याची अंमलबजावणी होईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र. दरम्यान, राज्यात सौर ऊर्जेद्वारे शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना वीजपुरवठा सुरू झाला असून डिसेंबरपासून 365 दिवस याच पद्धतीने अखंडित वीजपुरवठा होईल, असेही फडणवीस. नाशिकच्या शिलापूर येथील सेंट्रल पॉवर रिसर्च इन्स्टिट्यूटच्या प्रादेशिक तपासणी प्रयोगशाळेच्या उद्घाटनप्रसंगी बुधवारी ते बोलत होते. फडणवीस पुढे म्हणाले की, अशा प्रकारच्या लॅबमुळे विजेच्या आयात-निर्यात संदर्भात आवश्यक असलेल्या वस्तूंची तपासणी होऊन ऊर्जा क्षेत्रात देश प्रगत होईल. महाराष्ट्राची इलेक्ट्रिक हबकडे वाटचाल होत असताना नाशिक त्यात केंद्रबिंदू ठरणार आहे.
सौर ऊर्जेच्या वापरातही
राज्याने आघाडी घेतली असून डिसेंबर 2025पर्यंत कमी दरात शेतकऱ्यांना अखंडित वीजपुरवठा केला जाईल. त्यामुळे उद्योजकांवरील क्रॉस सबसिडी कमी होईल. उरलेली वीज कमी दरात उद्योगाला पुरवण्यात येणार असून त्यातही दरवर्षी 2% दर कमी करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतल्याचेही फडणवीस म्हणाले.